अजून
बाळूराजे, मला वाटतं तुमचं नशीबच चांगलं आहे.
म्हणजे
तुम्ही काय प्रतिज्ञा केली होती?
अहो, पण आमच्या प्रतिज्ञेचा आणि तुम्हाला पाणी आणायला पाठवलेला असा संबंध काय आहे?
फार मोठा संबंध आहे.
म्हणजे तो कसा काय?
तुम्ही काय प्रतिज्ञा ते सांगा ना.
आम्ही प्रतिज्ञा केली होती फक्त 3 लोकांनी पाहिलेल्याच मुलीशी मी लग्न करेन,
मग तीच गोष्ट आता अस्तित्वात येणार आहे.
पण या घनदाट जंगलात ते कसं काय शक्य आहे?
असं ना, म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला दाखवलं पाहिजे.
हो, चला.
चला माझ्या बरोबर. पाहिला का हात लाव? हे पाणी आहे, आता पहा माझ्याकडे.
तात्यासाहेब, हे काय पाहतोय मी? त्या पाण्याला त्या तुमच्या हातात असणाऱ्या लालचा स्पर्श केल्याबरोबर पाणी दुभंगलं गेलं, पाण्यातून मार्ग तयार झाला, आपण पाण्याच्या तळाशी आलो.
हा,
याच्या पाठीमागचं कारण काय?
असंच पुढे चला, म्हणजे तुमच्या दृष्टीस काय पडते ते पहा. चला पुढे.
असं ठीक आहे.
आलात तुम्ही.
तात्यासाहेब, हे काय पाहतोय मी? माणसांची वस्ती भूतलावरती असते. आपण जर पाण्याच्या तळाशी आलो आणि या पाण्याच्या तळाशी ही मुलगी कोण आहे? या पाण्याच्या तळाशी ती काय करते?
सांगतो. खरोखर भाग्यवान आहात तुम्ही. अहो, ज्यावेळी मी पाण्याचा शोध करत असताना ह्या तलावरती आलो, भला मोठा सर्प. तर जाऊ द्या, जे काय विचार किती माणसाला पाहिजे ते विचारा.
असं म्हणजे हीच मुलगी तुम्ही म्हणत होता की हिच्याशी तुम्ही माझं लग्न करून देणार आहात, पण मला या ठिकाणी खात्री केल्याशिवाय माझा विश्वास बसणार नाही.
हा, विचारा ना.
नमस्कार,
नमस्कार.
मला तुम्हाला या ठिकाणी काही प्रश्न विचारायचे आहेत.
विचारा.
मला सांगा, तुमच्या पूर्व जन्माची कहाणी मला तुम्हाला या ठिकाणी ऐकायची आहे.
पूर्वी जन्माची कहाणी आता काय सांगू तुम्हाला.
तुम्हाला आतापर्यंत किती लोकांनी पाहिलं आणि तुम्ही या पाण्याच्या खाली कसं आलात?
म्हणजे किती माणसांनी पाहिले. अहो, जन्म देतेली माझी आई, दुसरं म्हणजे माझे वडील आणि तिसरं म्हणजे ह्या तुमच्या माणसानं मला पाहिले, नाहीतर मला कोणी पाहिले नाही.
तात्यासाहेब, पाहिलं, मी सांगितलं होतं, प्रयत्न केलं की माणसाला सगळं काही मिळतं.
बरोबर आहे.
लग्न करेन तर मी याच मुलीशी लग्न करेन.
अरे वा, बाळूराज एवढं उतळ का होता? पण हे आता ही आनंदाची बातमी महाराजांना सांगायला जातो आणि गंधर्व पद्धतीने तुमचा इथं विवाह लागतो, म्हणजे तुम्ही दोघं पती पत्नी झाला. लक्ष्मी, हे पहा, तुला दिलेला शब्द मी पाळलाय, कारण तू माझी मुलगी आहेस. आता सुखाने राहावा आणि आनंदाची बातमी मी महाराजांना कळवतो. फक्त मला ह्या पाण्याच्या वरती घालव.
ठीक आहे तात्या साहेब, बाबासाहेबांना जाऊन सांगा की तुमच्या मुलाचा मी लग्न सोहळा जुळवून आणलाय. नदीच्या काठावरती हत्ती, घोडे, अंबारी सगळं काही या ठिकाणी घेऊन या आणि आपण आपल्या राज दरबार मध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी शाही थाटामध्ये आपला लग्न सोहळा आपण संपन्न करू.
ठीक आहे, ठीक आहे बाळूराजे,
आपलं नाव आम्हाला माहित नाही, पण आज माझ्या आयुष्यामध्ये एका लक्ष्मीच्या रूपाने आलात म्हणून मी आजपासून तुमचं नाव लक्ष्मी ठेवतोय. ही माझी न संपणारी एक लक्ष्मी आहे म्हणून मी तुम्हाला लक्ष्मी म्हणतोय. तेव्हा तात्या साहेबांना वरती सोडून या.
ठीक आहे.
माझी एक विनंती आहे तुम्हाला.
बोला.
माझ्या संग तुम्ही लग्न केलं, मी तुम्हाला माझे पती मानले. ह्या जगात मला कोणी नाही हो, तर मला दुर्जीन होऊ नका, मला सोडू नका, एवढीच विनंती आहे हो माझी तुम्हाला.
लक्ष्मी, मी शब्द देतोय, जे तुमच्या नशिबाला जेवढं दुःख येईल ते दुःख माझं असेल आणि माझ्या आयुष्यामध्ये जेवढं सुख असेल ते सगळं मी आपल्या पायावरती अर्पण करण्यास तयार आहे. तुम्हाला दुःखाच्या वाटेवरती कधीच चालू देणार नाही. सदैव तुमचा चेहरा प्रफुल्लित हसरा ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. तुमच्या आयुष्याचा साथीदार आहे मी. जेवढं माझ्या नशिबात माझ्या हातनं जेवढं सुखाच्या गोष्टी घडतील ते फक्त तुमच्यासाठी मी करण्यास तयार आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे. फक्त आपण तात्या साहेबांना सोडून या आणि नंतर आपण या ठिकाणी बोलू.
हा मला लक्ष्मी मला वरती पोहोचतो, पण एक ही वस्तू तुझ्याजवळ ठेव. कुठलाही प्रसंग येऊ दे, पण ही वस्तू हरवायची नाही की किंवा कुणाला द्यायची नाही, एवढं लक्षात ठेवायचं. येऊ मी?
चला.
बाबासाहेबांना दिलेला शब्द होता, फक्त 3 लोकांनी पाहिलेल्या मुलीशी लग्न करेन. आज तो शब्द मी पूर्ण केलाय. माझी लक्ष्मी तात्या साहेबांना वरती सोडण्यासाठी गेलेली आहे. केव्हा एकदा त्या राज दरबारमध्ये जातोय, शाही थाटामध्ये आमचा लग्न सोहळा आटपतोय असं झालंय आमच्या मनाला. लक्ष्मी वरनं खाली येईपर्यंत या पाण्याच्या खाली कुठं काय काय आहे याचाही आपण थोडाफार अंदाज घेतला पाहिजे. चला ताबडतोब.
आलं का? आपण दोघंच राहिलो. सिद्धनाथ दूध डेअरी आणि सुनील यांच्याकडून गोरख पाचेगावकरांना 100 रुपये मिळाले. मी त्यांचा पूर्णपणे आभार आहे. काय म्हणलास?
त्यांचं काय बघ, त्यांचं काय बघ,
हम कोणातरी ओटी भरायचं वाटतं, ते आपलं सत्कार घ्यायचा आहे.
ओटी भरायची
त्यांनी ते सामान आणले म्हणून म्हणतोय मी.
सत्कार आहे का ना?
हो की मग.